प्रचाराचा शेवटचा दिवस होता प्रचार आता पाच वाजता संपला आहे मी पुणेकरांचे खूप खूप आभार मानतो पुणेकरांनी हे एक महिन्यात मला लय प्रेम दिला आणि मी तुम त्यांचं ऋणी हो आणि असंच माझे सेवा करायसाठी पुणेकरांच्या साठी आम्हाला ठेवावे देवाला प्रार्थना करतो मी आणि मी जी बकफची जमीन असा दंगेकरांनी ते केलं ते मी पूर्ण लाष्टपर्यंत जाणार आणि ते ताब्यात घेऊनच त्याला तिकडं यू पी एस आय पी एस सेंटर मोठा सगळ्या समाजासाठी उघडणार आहे आणि दुसरी गोष्ट असंच मला पुणेकरांनी प्रेम देत राहावे तेरा तारखेला पतंगचे चिन्हावर बटन दाबून मला बहुमताने विजय करतील एवढं मला निश्चित माहीत आहे पुणेकरांचे मी परत आभारी येऊ नाने मेजर नागरिकांना प्रश्न पहिले पाह तर पुरे पुणे पुण्यात ट्रॅफिकचा लय मोठा प्र प्रश्न आहे ट्रॅफिक इज फर्स्ट प्रॉब्लेम ऑफ पुणे तर त्यासाठी मी सांगते की पहिला मी ह्याच्यावर रिंग रोडचा विषय घेणार आहे पहिला मी निवडून आलो तर रिंग रोड कशी होईल पुणे शहरात हे वीस वर्षांनी मी ऐकते पंचवीस वर्षांनी काँग्रेस बी जे पी सत्ता सरकार आली तेव्हापासून बोलतात रिंग बनवणं रिंग रोड बनवणं काय बनत नाही आज एवढे हाल चालू आहे पब्लिकचे का लक्ष्मी रोडवरून दानापेठपासून अलका चौकापर्यंत जायला दीड ते पावणे दोन तास लागतात नाही का अशी परिस्थिती आपल्या पुण्याची झाली तर त्यावर मी सगळ्यात जास्त काम करणार आहे आणि मग मोठे मोठे दवाखाने एकच असून हॉस्पिटल आहे आपल्याला त्यात पण पैशांनी बाहेरून दवा औषध आणायला लावतात नाही का हे सगळ्या असे समस्या आहे मग कंपन्याच्या पोरांना पो पोरींना नाही का नोकरी नाही ग्रॅज्युएट झाले घरात बसलेले लोक आणि पुण्याचे जे आय टी कंपनी सगळे इकडं एवढे क कॉस्ट आहे तुमच्या टॅक्सीचे का लोकं इकडून पळून चालले आणि ते मद्रासला शिफ्ट व्हायला लागले तर त्याला कसं थांबवता येईल ते माझं धोरण असं अपील करतो का मला तुमचा आशीर्वाद पाहिजे आणि आशीर्वाद अशा पद्धतीनं मताच्या रूपात मला तुमचा आशीर्वाद हवे एवढंच मी तुम्हाला विनंती करतो